प्रत्येकाला समोर जायचंय. प्रत्येकालाच पैसा, इज्जत, सुख, समाधान सगळंच हवं असतं. आपण आपल्यासाठी बरीचशी स्वप्न पाहत असतो, पण बऱ्याचशा जणांची ती स्वप्न सत्यात उतरत नाही. अशा वेळेस आपण काय करतो? नशिबाला दोष देतो, नाहीतर देवाला. पण तुम्हाला माहिती आहे, तुमचा नशीब, तुमच्या आयुष्याचे शिल्पकार तुम्ही स्वतः आहात. तुम्ही स्वतः तुमचं आयुष्य घडवू शकता. तुमचा नशीब तुम्ही बदलवू शकता. ते कसं आपण समजून घेऊ. आपला माइंड दोन भागांमध्ये विभागला गेला आहे. कॉन्शियस माइंड, याला आपण चेतन मनसुद्धा म्हणतो. दुसरं सबकॉन्शियस माइंड, अवचेतन मन. कॉन्शियस माइंड, आपला कॉन्शियस माइंड आपल्या विचारांना लॉजिक लावतो, ॲनालिसिस करतो, एखादा मोठा निर्णय, डिसिजन घेत असतो. ह्या सगळ्या प्रक्रिया कॉन्शियस माइंडद्वारे कंट्रोल केल्या जातात. तर अवचेतन मन आपल्या भावना, आपल्या सवयी, आपला विश्वास, आपल्या आठवणी, मेमोरीज आणि आपल्या फिलिंग्सला कंट्रोल करत असतो. आणि बघायला गेलं तर अवचेतन मनात घडत असलेल्या गोष्टीच आपल्या जीवनाला कंट्रोल करत असतात. तुम्हाला माहिती आहे, आपल्या माइंडचा 10% भाग हा कॉन्शियस माइंड कंट्रोल करत असतो, तर अवचेतन मन, सबकॉन्शियस माइंड 90% भाग कंट्रोल करत असतो. पण बऱ्याचशा लोकांना याच्या शक्तीविषयी, पॉवरविषयी माहीतच नाही. ते याचा वापरच करत नाही, म्हणूनच ते एव्हरेज राहून जातात. मात्र जे लोक त्यांच्या आयुष्यात सबकॉन्शियस माइंडचा वापर करतात ते आपल्या आयुष्यात सगळंच मिळवतात जे त्यांना हवंय. सबकॉन्शियस माइंडवर बरेचसे रिसर्च, बरेचसे टेस्ट करण्यात आले होते. त्यापैकी लोकप्रिय अशी प्लेसेबो इफेक्ट टेस्ट. एका वेळेस एका बिमारीने ग्रासित असलेल्या काही लोकांना घेतलं गेलं. त्यांना दोन ग्रुपमध्ये वेगळं केलं. एका ग्रुपला खरोखरच त्या बिमारीसाठी उपयुक्त अशा गोळ्या दिल्या गेल्या आणि दुसऱ्या ग्रुपला सेम त्याच गोळ्यासारखे दिसणाऱ्या साखरेच्या गोळ्या दिल्या गेल्या आणि त्यांना हे सांगण्यात आलं की ह्या त्याच गोळ्या आहेत जे पहिल्या ग्रुपला दिल्या आहेत. म्हणजेच पहिल्या ग्रुपला खरोच गोळ्या दिल्या आणि दुसऱ्या ग्रुपला फक्त सांगितलं गेलं की त्या याच गोळ्या आहेत, पण त्या साखरेच्या गोळ्या होत्या. काही दिवसांनी टेस्ट केल्यावर बघितलं की दोन्ही ग्रुपचा रिकव्हरी रेट बरोबर आहे. म्हणजेच त्या बिमारीला ठीक करणाऱ्या गोळ्या खाणारे आणि साखरेच्या गोळ्या खाणाऱ्यांचा रिकव्हरी रेट सेम होता. यातूनच हे सिद्ध झाले की यांना बरं करणारी ती गोळी नव्हती, त्यांना बरं करणारा होतं त्यांचं त्याविषयीचे विचार, त्यावरील त्यांची श्रद्धा, जिला सबकॉन्शियस माइंडद्वारे मानण्यात आली की ही गोळी त्यांना या आजारातून बाहेर काढेल आणि त्यांच्या शरीराला असेच सिग्नल दिले की त्यांची बॉडी आता रिकवर होत आहे, त्यांची बिमारी हील होत आहे आणि हे खरंच होत गेलं. आयुष्यात यशस्वी होणारे, आपले स्वप्न पूर्ण करणारे लोक नेहमी आपल्या सबकॉन्शियस माइंडला पॉझिटिव्ह थिंकिंग, सकारात्मक विचार देत असतात. कारण माइंडचा 90% भाग हा सबकॉन्शियस माइंड कंट्रोल करत असतो.
आत्तापर्यंत आपल्याला हे तर समजलंच की सबकॉन्शियस माइंडची पॉवर एवढी आहे की आपल्याला पाहिजे तिकडे आपण आपल्या जीवनाला, आपल्या माइंडला वळवू शकतो. जे पाहिजे ते आपण जीवनात मिळवू शकतो. पण आता आपल्याला हे पाहायचं आहे की ही पॉवर आपल्या आयुष्यात कशी वापरू शकतो. चला तर पाहूया. ज्याप्रमाणे आपली एनर्जी सकाळी सकाळी सगळ्यात जास्त असते, त्याचप्रमाणे सबकॉन्शियस माइंडची एनर्जी सगळ्यात जास्त असण्याचा एक टाईम आहे. जसं की त्याच्या नावातच आहे अवचेतन, म्हणजे जेव्हा आपला माइंड कॉन्शियस चेतन नसतो, कॉन्शियस माइंड जेव्हा पूर्णपणे ॲक्टिव्ह नसतो, तेव्हा आपला सबकॉन्शियस माइंड जागा होतो. त्याच वेळेस तो सगळ्यात जास्त पॉवरफुल असतो आणि तो टाईम आहे झोपण्यापूर्वीचे 5 मिनटं. हा तो टाईम असतो जेव्हा कॉन्शियस माइंड हळूहळू झोपण्याकडे जात असतो आणि त्याची माहिती रिसीव्ह करण्याची पॉवर हळूहळू कमी होत जाते आणि सबकॉन्शियस माइंडची पॉवर वाढत जाते, जो झोपत नाही. जेव्हा कंट्रोल कॉन्शियस माइंडकडून सबकॉन्शियस माइंडकडे जात असते, झोपण्यापूर्वीच्या 5 मिनिटात जे तुम्ही तुमच्या माइंडला सांगता ते पूर्ण करण्यासाठी सबकॉन्शियस माइंडची पॉवर कामाला लागते. बऱ्याच जणांना सवयी असतात, झोपायला गेल्यावर ते निगेटिव्ह गोष्टींचा विचार करायला लागतात. त्याने माझ्यासोबत असंच कसं केलं, ते माझ्याशी असे कसे वागू शकतात, याने होतं काय, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये रजिस्टर होतात. सकाळी उठल्यावर जेव्हा आपला कॉन्शियस माइंड ॲक्टिव्ह होतो तेव्हा सबकॉन्शियस माइंड तीच इन्फॉर्मेशन सेंड करते जी आपण रात्री झोपण्यापूर्वी विचार करत होतो आणि हेच नेहमी सुरू असतं. दिवस खराब होत राहतात आणि आपल्याला वाटतं की आपलं आयुष्य सुधरत का नाही, तेच प्रॉब्लेम घुमून फिरून वापस कसे येत आहेत, हा निगेटिव्हिटीचा निराशेचा सायकल तुटत का नाही. तुम्ही आतापर्यंत समजल्याच असाल की आपल्याला करायचं काय आहे. झोपण्यापूर्वीची जी आखरी 5 मिनटं आहेत त्यावेळेस आपल्या माइंडला पॉझिटिव्ह बोलायचं, पॉझिटिव्ह Visualization करायचं. झोपण्यापूर्वी काहीच निगेटिव्ह बोलायचं नाही. आपण आपल्या आयुष्याप्रमाणे पॉझिटिव्ह बोलायचं. जे स्वप्न, ज्या इच्छा, जे तुम्हाला हवंय ते सगळं आपल्या माइंडला सांगायचं. मी आयुष्यात यशस्वी होऊ शकते, मला सक्सेस मिळणारच, मी माझा वेळ चांगल्या प्रकारे मॅनेज करते, माझ्या अंदर ते सगळे गुण, कौशल्य आहे जे मला सक्सेस मिळवून देऊ शकतात. आणखी जे तुम्हाला तुमच्या आयुष्यात हवंय त्याविषयी बोला, तसेच Visualization करा आणि जादू पहा. असे बोलण्याने तुमचं अवचेतन मन त्या गोष्टींना रजिस्टर करतो आणि सकाळ होताच त्या गोष्टींना कॉन्शियस माइंड ॲक्टिव्ह होताच त्या गोष्टी सेंड करतो. त्याचा परिणाम असा होईल की तुम्ही दिवसभर पॉझिटिव्ह राहाल, प्रत्येक कामाला चांगल्या प्रकारे करू शकाल आणि सोबतच तुम्ही रात्रीचे पॉझिटिव्ह थॉट्स तुमच्या सबकॉन्शियस माइंडला देता, त्यावर तुमचा माइंडचं काम चालूच असतो. तर आजपासून रात्री झोपण्यापूर्वी हे करण्यास सुरुवात करा आणि जीवन पॉझिटिव्ह बनवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.